गुंडांचाच पोलिसांवर हल्ला. Bhandara जिल्ह्यातील गुन्हेगारांचं धाडस काल रात्री चव्हाट्यावर आलाय, तेव्हा जेव्हा गुंडांनी थेट Police हवालदारावरच हल्ला केला. Tumsar Police स्टेशनचे HawalaDarRakeshPatle आणि त्यांचा एक मित्र यांना बेदम मारहाण करण्यात आली. ही घटना केवळ धक्कादायक नाही, तर कायद्याचे रक्षकच सुरक्षित नसतील तर सामान्य नागरिकांनी न्याय कुणाकडे मागायचा, हा गंभीर प्रश्न यातून निर्माण झालाय. प्राप्त माहितीनुसार हवालदार राकेश पटले काल रात्री मिटेवाणी येथील एका बारमध्ये आपल्या मित्रासह गेले होते. तेथे आधीपासूनच 4 आरोपी बसले होते. किरकोळ कारणावरून वाद सुरू झाला आणि हा वाद क्षणात हिंसाचारात बदलला. गुंडांनी हवालदार पटले आणि त्यांच्या मित्राला बेदम मारहाण केली. या निर्दयी हल्ल्यात दोघेही गंभीररित्या जखमी झाले असून सध्या रुग्णालयात उपचार सुरू आहे. या घटनेला एक वेगळं अंग आहे. हल्लेखोरांपैकी एकावर यापूर्वीच गांजा विक्रीचा गुन्हा सुद्धा नोंद आहे. त्यामुळे पोलिसांना मारहाण करून गांजा तस्करीचं प्रकरण दडपण्याचा प्रयत्न झाला असावा, अशी चर्चा सध्या रंगू लागली आहे. प्रश्न असा आहे की गुन्हेगारांना एवढं धाडस कुठून येतं? कायद्याला आव्हान देणारी प्रवृत्ती थांबवली नाही तर सामान्य माणूस सुरक्षित कसा राहणार? घटनेनंतर पोलिसांनी तातडीनं पावले उचलली. 2 आरोपींना अटक देखील केलेली आहे. उर्वरित आरोपींचा शोध सुरू आहे. पोलिसांनी या घटनेला गंभीर मानत चौकशीला वेग दिलाय. मात्र गुन्हेगार इतक्या बेधडकपणे पोलिसांवरच हल्ला करत असतील तर कायद्याचा धाक गुन्हेगारांच्या अंगावर उरेल तरी कसा, असा प्रश्न सर्वत्र विचारला जात आहे. या घटनेनं जिल्ह्यात संताप उसळलाय. पोलिसांवर हल्ला करणं म्हणजे संपूर्ण कायदा सुव्यवस्थेवर हल्ला आहे, असा जनतेचा ठाम सूर आहे. हवालदार राकेश पटले यांच्यावर झालेल्या हल्ल्यात लोक केवळ वैयक्तिक घटना म्हणून न पाहता कायदा व्यवस्थेवरील थेट हल्ला मानत आहे. त्यामुळे आरोपींवर कठोरात कठोर शिक्षा व्हावी अशी मागणी होते. आज जनतेच्या मनात प्रश्न उभा राहतोय, जर पोलिसांवरच गुंडांचा हल्ला होतो तर सामान्य नागरिक सुरक्षित कसा राहणार? गांजा तस्करीचं प्रकरण दडपण्यासाठी पोलिसांवर हात उचलला जातोय, तर आरोपींना एवढं बळ कोण देतंय आणि कायदा मोडणाऱ्यांना कायद्यापासूनच संरक्षण मिळतंय का? Garja Maharashtra 24 News करता सुधीर शिवणकर, Tumsar, Bhandara.